तुम्हाला खीर खायला आवडते का? मग आज मी तुमच्यासाठी अगदी पौष्टिक अशी खीरची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली ही मस्त पौष्टिक आणि पटकन होणारी ही खीर करायला सुरुवात करूया. आता पौष्टिक म्हटलं तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की पौष्टिक असं या खीरमध्ये काय आहे. इथे तुम्हाला रंगावरूनही कळालं असेल की यामध्ये बीट आहे, कारण गुलाबी रंग आलेला आहे आणि भरपूर भाज्या आहे, अजून बरेच काही इन्ग्रेडियंट्स यामध्ये आपण घालत आहोत. पण हे सगळे इन्ग्रेडियंट्स असले तरीही या खीरला करायला जास्त वेळ लागत नाही. थोडीशी पूर्वतयारी केलेली असली तर 15 मिनिटात आपली ही खीर तयार होते. चला तर सुरुवात करूया. तर या खीरसाठी जे काही साहित्य लागणार आहे ते इथे मी काढून घेतलेलं आहे, ज्यामध्ये सगळ्यात आधी किंवा मेन इन्ग्रेडियंट आहे ही कडधान्य. तर इथे मूग, मटकी, चवळी आणि चणे घेतलेले आहेत. तर हरभरा जे असतो, लाल हरभरा किंवा काळा हरभरा असतो तो घेतलेला आहे आणि याला चांगलं रात्रभर मी भिजत घातलं आणि सकाळी याला बांधून ठेवलं आणि असे मस्त मोड आणून घेतलेले आहे. तर असे छान मोड आले पाहिजे. तर एक पूर्ण दिवस लागतो हे मोड यायला, किंवा आपण कधीही कुठलेही मोड आलेले पदार्थ करतो ना, जेव्हा भाजी वगैरे करतो तर असंच करून घ्यायचं आणि थोडंसं काढून घ्यायचं ही खीर करण्यासाठी. त्यानंतर इथे इतक्या सगळ्या भाज्या लागणार आहे. भाज्या म्हणजे सगळ्यात आधी आपण इथे बघू, लाल भोपळा आहे. लाल भोपळा मी किसून घेतलेला आहे त्याचं साल काढून. त्यानंतर गाजर पण किसून घेतलाय, बीट किसून घेतलाय आणि कोबी किसून घेतला आहे. इथे एक महत्त्वाची टिप मी देते, ह्या सगळ्या ज्या आपण किसून घेतलेल्या भाज्या आहे किंवा फळभाज्या आहे तर त्या बारीक किसणीने किसा, म्हणजे आपली जी खीर आहे ती जास्त चावायला त्रास होणार नाही. त्यानंतर ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. मी काजू, बदाम आणि बेदाणे घेतले आहे. त्यानंतर खवा घेतला आहे, तर इथे मी 50 ग्राम खवा घेतला आहे आणि साखर घेतली आहे. तर साखरेचं प्रमाण मी माझ्या आवडीप्रमाणे घालते, तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. मी इथे 0.75 कप इतकी साखर घेतली आणि माझं हे जे दूध आहे ते 1 लिटर आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही 1 लिटर दुधाला 1 कप साखर घालू शकता, कारण बाकीचे जिन्नस पण यामध्ये पडणार आहे, तर त्याप्रमाणे तुम्हाला साखर घालण्याची गरज आहे, किंवा तुम्ही नंतर पण थोडीशी साखर ॲड करू शकता जर तुम्हाला कमी वाटली तर. आता हे जे कडधान्य आहे, जे मोड आलेले कडधान्य आहे, त्याला सगळ्यात आधी बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये आपण याला बारीक करू, जेवढं शक्य असेल तेवढं बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, असं छान बारीक झालेलं आहे. पाणी घालायची गरज नाही, पाणी नाही घालायचं आहे. पाणी न घालता आपल्याला हे असं छान बारीक करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी आपण हे भाजून घेऊ.
त्यासाठी मी इथे कढईमध्ये तूप जे घेतलं होतं ना, तर तूप आपण इथे पाव कप इतकं तूप घेतलेलं आहे. तूप जास्त घ्यायची गरज नाही, पाव कप इनफ होतं, मोर दॅन इनफ आहे. आणि त्यापैकीच थोडं थोड्या तुपामध्ये आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तर मी थोड्या तुपामध्ये सुरुवातीला हे जे बारीक केलेले कडधान्य आहे हे भाजून घेणार आहे. तर हे छान भाजून घ्यायचं, याचा कच्चेपणा जातपर्यंत किंवा या कडधान्यांचा जो वास असतो, सुवास असतो किंवा तुम्हाला जसं म्हणायचं आहे ते, तर तो जातपर्यंत छान असं तुपामध्ये हा भाजून घ्यायचा आहे. तर 5 ते 7 मिनिटं लो टू मीडियम गॅसवरती सतत हलवत हे भाजून घेऊ. हे कडधान्य 5-7 मिनिटं भाजून झाल्यानंतर यामध्ये जो आपण खवा घेतलेला आहे तो बारीक करून फोडून घ्यायचा आणि यामध्ये या कडधान्यासोबतच भाजून घ्यायचं. तुम्ही हा खवा वेगळा भाजून ठेवला तरी चालतं, यासोबत भाजलं तरीही काहीच हरकत नाही, जसं मी इथे भाजत आहे. आणि थोडंसं काम सोपं होतं आपलं म्हणून, बाकी काही नाही. तर हे बघा, आता हे पण व्यवस्थित भाजून घेतलं, पण हे भाजायला अजून एक 5-7 मिनिटं लागणार आहे. तर इथे आपण दूध गरम करायला ठेवू. तर इथे हे फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे, त्यामध्ये साखर घालू आणि ही साखर छान विरघळतपर्यंत या दुधाला चांगली उकळी येऊ देऊ. म्हणजे साखर घालून घ्यायची आणि हे साखर छान विरघळतपर्यंत आणि दुधाला चांगली उकळी येतपर्यंत ठेवू. आता तुम्ही इथे दुधाला आटवायची गरज नाही, कारण आपण यामध्ये खवा घालणार आहोत. खव्यामुळे आपोआपच आपल्या या खीरला घट्टपणा येतो आणि हे जे कडधान्य आहे त्यामुळे पण आपल्या खीरेला घट्टपणा येतो. जरीही तुम्हाला असं वाटलं की थोडीशी अजून घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं दूध हे आटवलं तरी चालेल, पण मला असं वाटतं काहीच गरज नाही. तर आता आपण हे बाजूला ठेवू. म्हणजे मागच्या गॅसवर मी इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता हे परत भाजून घेऊ. तर हे बघा, हे आहे ना भाजत भाजत आता असं मोकळं व्हायला सुरुवात झालेली आहे. जसं आपण मुगाचा शिरा कसा करतो, सुरुवातीला तो घट्ट होतो आणि नंतर जसा जसा भाजला जाईल तसा तसा तो मोकळा होतो. अगदी त्या पद्धतीने हे मोकळं होतपर्यंत भाजायचं आहे. तर हे बघा, आता हे छान भाजून झालं आहे. कढईला पण खाली चिटकतं, एक तर तुम्ही नॉनस्टिक वापरा, नाहीतर मग असं कमी गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे खाली चिटकणार नाही आणि चिटकलेलं असं ह्या पद्धतीने काढून घेता येतं. तर आपण हे छान भाजून घेतलं आहे, आता आपण हे काढून घेऊ. आता यामध्ये जे आपण तूप घेतलं त्यापैकी थोडं तूप घेऊ आणि बाकीच्या ज्या भाज्या आपण म्हणजे गाजर, पंपकिन ह्या किसून ठेवलेलं होतं ते भाजू. तर इथे कोबी, गाजर आणि पंपकिन म्हणजे भोपळा, लाल भोपळा आपण घेतलेला आहे, तर तो सुरुवातीला भाजू. तो येथे एकत्र भाजायचा आहे, पण जे बीट आहे ना ते आपल्याला नंतर भाजायचं आहे. आणि हो, याआधी आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहे. तर मी थोड्या तुपामध्ये ड्रायफ्रुट्स भाजून ते पण काढून घेतले आणि आता हे सगळं भाजून घेऊ.
इथे आपण जे बीट वगैरे किसलेलं आहे ते छोट्या किंवा बारीक किसणीने किसा, म्हणजे ते जे आपण खातो ना खीर खाताना ते असे कचर कचर लागणार नाही. तर माझ्याकडून फक्त जे गाजर आहे ते मोठ्या किसणीने किसल्या गेलं, त्याच्यामुळे ते थोडंसं मला असं खाताना वाटत होतं. तर इथे ही महत्त्वाची टिप आहे, नक्की लक्षात ठेवा. आपल्याकडे अद्रक किसण्यासाठी ती छोटी किसणी असते ज्यामध्ये आपण चहामध्ये अद्रक टाकतो, तर ती जी किसणी असते ना त्याच्याने किसा, म्हणजे एकदम परफेक्ट टेक्स्चर येतं आणि खिरीला पण अगदी परफेक्ट टेक्स्चर येतं. तर हे बघा, हे थोडंसं चांगलं सॉफ्ट होतपर्यंत भाजून घ्यायचं, या तुपामध्ये मस्त परतवून घ्यायचं. तर 5-6 मिनिटं हे पण छान परतवून घ्यायचं कमी गॅसवर, म्हणजे त्याचा कच्चेपणा जातपर्यंत आणि ते थोडेसे सॉफ्ट होतपर्यंत. आता हे झाले आहे, आपण हे काढून घेऊ आणि याच पद्धतीने बीट पण भाजून घेऊ किंवा या मस्त तुपामध्ये परतवून घेऊ. हे बघा, बीट पण मी या पद्धतीने भाजून घेतलं. आता आपण हे पण काढून घेऊ. आता जे आपण कडधान्य भाजून घेतलेले होते आणि खवा भाजून घेतलेला होता तर ते या दुधामध्ये घालू आणि 1-2 मिनिटं छान उकळवून घेऊ. तर हे जे कडधान्य आहे त्याच्यामुळे आपली ही जी खीर आहे ती छान घट्ट होण्यास मदत होते. आता हे बघा, या पद्धतीने हे छान मिक्स करून घ्यायचं. तर हे आता जेव्हा आपण दुधामध्ये घालतो तर ते थोडेसे लम्स होतात, ते लम्स फोडून घ्यायचे आणि छान एकजीव करून घ्यायचं. काहीच काळजी करायची नाही, ते छान एकजीव होतात. एकदा उकळी आली की ते सगळं छान एकजीव होतं. तर हे बघा, आपले हे दूध पण छान उकळलं गेलेलं आहे आणि हे जे कडधान्य आहे ते पण छान सगळं मिक्स झालेलं आहे, सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं थंड होऊ देऊ. इथे ज्या आपण भाज्या भाजून घेतल्या होत्या किंवा परतवून घेतल्या आहेत तुपामध्ये, तर त्यानंतर घालायच्या. दूध थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि त्यानंतर या घालायच्या, म्हणजे दूध फाटण्याची शक्यता कमी होते. कधी कधी जर पंपकिन असेल म्हणजे भोपळा असेल तो कधी आंबट वगैरे राहिला तर त्यामुळे दूध फाटण्याची शक्यता राहू शकते, म्हणून इथे हे थोडंसं थंड झाल्यावरती घालू. तर आता हे बघा, या पद्धतीने छान झालेलं आहे आणि आता हे गरम पण नाहीये पण खूप थंड पण नाहीये. कोमट कसं असतं म्हणजे आपण हात घालून जास्त वेळ नाही राहू शकत, पण घालू शकतो, हात आपण इझिली याच्यामध्ये घालू शकतो, इतपत हे थंड असायला पाहिजे. आता यामध्ये या सगळ्या भाज्या घालू, थोडेसे ड्रायफ्रुट्स मी यामध्ये घालते आणि नंतर वरून घालते आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊ. तर हे बघा, आपली ही खीर मस्त तयार आहे. इथे जे आपण बीट घातलं आहे ना ते सगळ्यात शेवटी घालायचं आहे, म्हणजे त्याचा रंग जो आहे तो पूर्णच आपल्या खीरला येणार नाही. पण असं होऊ शकत नाही, कारण बीटला आपण कितीही भाजलं आणि कितीही छान परतवून घेतलं तरीही जेव्हा ते दुधामध्ये जातं ना तेव्हा त्याचा रंग हा गुलाबी होतोच, म्हणजे या खीरचा रंग गुलाबी होतो. जसं तुम्ही सुरुवातीला पण बघितलं, मी सुरुवातीला आपली ही खीर दाखवली. तर जर तुम्हाला असा गुलाबी रंग नको असेल, छान असा पिवळा आणि मस्त आपल्या या खीरचा रंग पिवळा झालेला असेल असा पाहिजे असेल ना, तर तुम्ही इथे बीट स्किप पण करू शकता, म्हणजे बीट नाही घातलं तरीही चालेल. आता हे सगळं भाज्या घालून आपण परत एकच उकळी काढू आणि त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर मी इथे वेलची पावडर म्हणजे वेलची कुटून घेतली ती यामध्ये घातली आणि बस आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपली ही खीर तयार आहे. आता जर तुम्ही कुठेही इंटरनेटवरती खीर असं शोधाल तर तुम्हाला तांदळाची खीरचीच रेसिपी मिळते, पण ही रेसिपी तुम्हाला इंटरनेटवर कुठेच मिळणार नाही. ही जी रेसिपी आहे ती माझी नाही आहे, माझ्या शेजारच्या काकूंची एक रेसिपी मी शेअर केलेली आहे आणि त्याच काकूंची ही दुसरी रेसिपी आहे. त्यांच्याकडे अशा वेगळ्या वेगळ्या रेसिपीजचा म्हणजे खजिना आहे आणि त्यांच्याकडूनच मी एक एक रेसिपी शिकणार आहे आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आपल्या या चॅनलवरती फक्त ट्रेंडिंगच नाही तर ज्या पारंपरिक रेसिपीज आहे ना त्या पण मी शेअर करण्याचा प्रयत्न करते, कारण त्या सगळ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा हेतू आहे. म्हणूनच अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ घेऊन येते तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यानंतर आपण लाईव्ह कुकिंग पण करतो, तर शनिवारी शक्यतो आपण लाईव्ह कुकिंग करतो. टायमिंग जो असतो तो मी नेहमीच पोस्टमध्ये टाकत राहते, तर त्या सगळ्या पोस्ट, नोटिफिकेशन, त्यानंतर आपण शॉर्ट व्हिडिओज घेऊन येतो, तर ह्या सगळ्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी जे बाजूला बेल आयकॉन आहे ते प्रेस करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.